नागपूर जवळचं मनसर एक साधं गाव नव्हे, तर सातवाहन, वाकाटक आणि विष्णुकुंडिन काळचं हजारो वर्षाचं जिवंत पुरातत्व. इथे सापडले आहेत महाविहार, ताऱ्याच्या आकाराचं शिवमंदिर, बॉक्स पॅटर्न बौद्ध स्तूप आणि भारतातील दुर्मिळ पुरुषमेध यज्ञाचे पुरावे. वाकाटक सम्राट प्रवरसेनची प्राचीन राजधानी प्रवरपूर आजही या टेकड्यांमध्ये इतिहास खुसबुसतो. हीच आहे मनसरची अलौकिक वारसा कथा.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत ते <clears throat> Mansar archaeological site आहे इथे आणि किल्ल्यावर, मनसर किल्ला आणि आर्किओलॉजिकल साईट आहे ते बघण्यासाठी. तेही रामटेकपासून जवळच आहे. तर रामटेकला राहून दोन्ही म्हणजे नगरधन किल्ला आणि मनसर आणि रामटेकचा किल्ला सगळं करता येतं. आता मनसरचं पुरातत्व साईट आणि किल्ला फिरूया. आल्या आल्या जिथे आर्किओलॉजिकल साईटची किंवा पुरातत्व याची उत्खनन झालेलं आहे त्याची माहिती लिहिलेली आहे. एंट्री गेट, इथे तिकीट काउंटर आहे. 25 रुपये काउंटरवर आणि ऑनलाईन काढली तर 20 रुपये तिकीट आहे. हे तिकडे पुरातत्व विभागाची साईट आहे. त्या साईटची माहिती देण्यासाठी पुरातत्व विभागाने QR code लावलेले आहेत, ते स्कॅन केले तर पूर्ण साईट दिसते. ही बुद्धिस्ट रिमेन्स आहेत, म्हणजे बुद्धिस्ट काळातले अवशेष आहेत हे सगळे उत्खननात सापडलेले आहेत पुरातत्व विभागाच्या. ही साईट बघायची असेल तर आपण मनसर किल्ल्याच्या अगोदरही बघू शकतो. खूप जुनी साईट आहे, त्याची माहिती ही QR code scan केला तर सगळी मिळते. इंग्लिश, हिंदी, मराठी सगळ्यांमध्ये अवेलेबल आहे माहिती. पूर्ण विटांचं बांधकाम आहे, बघू शकतो आपण, सगळं उत्खननात सापडलेलं.
इथल्या उत्खननकर्त्यांच्या अनुसार वाकाटक शासक दुसऱ्या प्रवरसेनने आपली राजधानी नंदीवर्धन येथून मनसर येथे हलवली आणि राजधानीचे नाव प्रवरपूर असे ठेवण्यात आले. वाकाटकाची राजधानी असल्याने मनसर हे समृद्ध व्यापार, धार्मिक क्रियाकलाप तसेच महत्त्वाचे राजकीय केंद्र होते. या उत्खननात मोठा महाविहार आणि सभोवताल लहान मोठे असलेले अनेक विहार, खांबयुक्त मंडप असे अनेक अवशेष मिळाले आहेत. हा संपूर्ण परिसर एका मोठ्या सुरक्षित भिंतीने वेढलेला होता. संरचनात्मक अवशेषांसह सातवाहन काळातील मातीची भांडी, तांबे आणि लोखंडी वस्तू, मातीपासून बनवलेले अनेक गोलाकार नाण्याचे साचे प्राप्त झालेले आहे. वाकाटकांच्या पतनानंतर आंध्र प्रदेशातील विष्णुकुंडिनीच्या प्रभावाखाली टेकडीच्या शिखरावर एक बौद्ध स्तूप बांधला गेला होता.
तो तिकडे दूरवर दिसतोय तो किल्ला आहे. छोटे छोटे चेंबर्स बनवलेले दिसतात इथे. कशासाठी आहेत ते काही कळत नाही माहिती. छोटे छोटे चेंबर्स आहेत, माहिती वाचूया आपण. आपण आहोत ते सर्वोच्च ठिकाणी आणि इथून दिसणारा नजारा. तो तिकडे दूरवर आहे तो मनसर किल्ला. हा इथे पाठीमागे मनसरची पुरातत्वची साईट आहे. नालंदाचा दुसरा पाठ विद्यापीठ होतं का असं? हा? आणि त्याच्या समोरूनच इथून एक किल्ल्याला जायची वाट आहे. चुकलात ते इथेच वाटेवर बाण केलेले आहेत मनसर किल्ल्याला जायला वाट.
या मॉन्युमेंट पासून, पुरातत्व साईट पासून एक 5च मिनिटात चढून आल्यावर तिथे काही अवशेष लागलेत रस्त्यात. हे पण विटांचंच बांधकाम आहे.
हाच मनसरचा फोर्ट.
किल्ला अजून थोडा पुढे आहे. हे पुरातत्व उत्खननाचे जे बौद्धिक अवशेष होते बौद्धिस्ट, त्याच्या एक 5 ते 10 मिनिटातच आपण येऊन पोहोचतो ते मनसर किल्ल्यावर. छोटासा किल्ला आहे, छोट्याशा टेकडीवरच किल्ला आहे हा मनसर किल्ला. पायऱ्या त्याच्यावरती जायला गुलाबी दगडात बांधलेला आहे. विटांचंही काही ठिकाणी बांधकाम दिसतंय सुरुवातीला.
देवळात ठीक आहे ते.
काढलेलं हे मिळालेलं तिथं ठेवलं असेल.
तिथे काहीतरी अवशेष दिसतात. तो हायवे तिकडे समोर दूरपर्यंत पठार पसरलेला आहे. मनसार किल्ल्यावरनं दिसणारा हा तलाव, भव्य असा तलाव आहे.
तिकडे बघ, तिकडे स्तूप आहे बघ. तिथे स्तूप आहेत वाटतं तिकडे.
आता आम्ही आहोत मनसर किल्ल्याच्या सर्वोच्च टोकावर आणि इथून आजूबाजूचा प्रदेश, दूरवरचा प्रदेश दिसतो. हायवे पण जवळच आहे, गाड्यांचा आवाज येत असेल इकडे. माझ्या उजवीकडे इथे हायवे आहे, गाड्यांचा आवाज येत असेल. आणि तिथे ते दूरवर, तो तिथे दूरवर ती बुद्धिस्ट पुरातत्वाची साईट. आणि इथे आता आपण आहोत मनसर किल्ल्यावर. किल्ल्याच्या सर्वोच्च याच्यावर खाली झोपडपट्टी आहे, हायवे, इथे तलाव. आता किल्ल्याचे फक्त अवशेष बाकी आहेत, दुसरं काही नाहीये. कुठे बुरुज काय काही कळत नाही.
मनसर फोर्ट बाहेरच्या बाजूने.
किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूने आपण काही बुरुज सदृश्य आणि तटबंदी सदृश अवशेष पाहू शकतो.
मनसर किल्ल्याची बाह्य तटबंदी.
मोठ्या टेकडीवरून थोडं खाली आल्यावर तिथेच पक्क्या विटांनी बांधलेलं एक पश्चिममुखी शिवमंदिर आहे. उत्खननात मंदिराचे अवशेष अधिष्ठान स्तरापर्यंत मिळालेले आहेत. मंदिराचा आराखडा ताराकृती असून अधिष्ठान सुशोभित आहे. गर्भगृहानंतर अंतराळ आणि मंडप असा मंदिराचा आराखडा आहे. गर्भगृहात काळ्या ग्रॅनाइट दगडापासून बनवलेले शिवलिंग सापडलेले आहे. आतून आणि बाहेरून चुन्याच्या प्लॅस्टरचे अवशेषही आपल्याला पाहायला मिळतात.